Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील मामाचं वावर या कृषी पर्यटन स्थळावर आलेलो आहे आणि मोहन जगताप सरांचे वडील या ठिकाणी आहेत. महाराज आहेत, ते कृषी पदवीधर आहेत. बघूयात त्यांचा हा प्रवास इथपर्यंत कसा आला आणि त्यांनी कृषी याच्यामध्ये बरेच काय काय प्रयोग सुद्धा केलेले आहेत. त्यांच्याशी आपण लाईव्ह संवाद करत आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. तेजराव त्र्यंबकराव जगताप.
आपण आज आता रिटायर्ड झालेला आहात. या क्षेत्रामध्ये किती दिवसापासून आपण काम करताय?
हो. मी सेवानिवृत्त झाल्यापासून मग एक पायी दिंडीमध्ये प्रवास करतो.
हा हा हा
मुक्ताई, पैठण आणि पंढरपूरची पायीवारी असते. आणि कृषी पदवीधर असल्यामुळं एक शेतीशी नाळ जोडलेली आहे आणि वारकरी संप्रदायाचे प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून तुकाराम महाराजांच्या गाथा वाचल्यानंतर सहज म्हणजे बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या या नात्यानं शेतीमध्ये सुद्धा आता शेतकरी खूप असे त्यामधून फारसं उत्पन्न मिळत नाही आणि म्हणून शेतीपासून दूर जात आहेत.
हम्म हम्म
आणि म्हणून त्या माध्यमातून एक प्रेरणा मिळावी किंवा शेतीची माहिती लोकांपर्यंत जावी म्हणून एक अभंग रचना वगैरे मी केलेली आहे.
वा, छान. बघा, म्हणजे तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षीही सुसोरे आळवती, असं तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटले. त्या म्हणीप्रमाणे यांनी सुद्धा आपल्या या छोट्याशा शेतामध्ये सुंदरसं शेत फुलवलं आहे आणि एक पर्यटन स्थळ म्हणून बरेच लोक भेट देतात या ठिकाणी. आज आम्हाला सुद्धा भाग्य लाभलं, तुमच्या या ठिकाणी आलं, खरंच खूप भारी वाटलं. तुम्हाला सुद्धा खूप या गोष्टीचा आनंद होत असेल की वेगवेगळ्या भागातून लोक येतात आणि हे काम करतात.
नक्कीच. हो.
काय अजून लोकांना संदेश द्याल तुम्ही?
या माध्यमातून आता एक शेती विषयाबद्दल सांगायचं जर झालं तर शेती कशी आहे, त्याला दोन नाण्यांच्या बाजू दोन आहेत.
हम्म
एक बरेचसे लोक म्हणतात शेती परवडत नाही आणि एक बाजू अशी आहे की त्या शेतीमधून म्हणजे शेतीला आजही एक चांगले दिवस आहे आणि भविष्य सुद्धा शेतीमध्येच आहे.
हम्म
कारण आमचंही जरी घेतलं तर मी एक अभंगामधूनच हे केलेलं आहे की हा घ्या माझा अनुभव, शेती व्यवसाय फायद्याचा, सीताफळाची बाग केली उभी झाली चौ वर्ष, छाटणी ती उचित वेळी लागली फळे गोमटी, भूमिदास म्हणे खर्च कमी उत्पन्न नामी सीताफळी.
हम्म
या न्यायानं सीताफळीसारखे पेरूची वगैरे बागा वगैरे जर केलं तर त्यामधून एक नक्कीच आपल्याला काहीतरी चांगल्या प्रकारचा पैसा मिळू शकतो.
वा वा, निश्चितच. बघा, म्हणजे यांनी स्वतः कृषी पदवीधर आहेत, त्या क्षेत्रात काम केलेले, ते आता संप्रदायामध्ये मध्ये सुद्धा उत्तम काम करत आहेत. त्यांनी या शेतीविषयक याच्यावर सुद्धा काय अभंग लिहिलेले, तुम्ही तुम्ही आता त्यांच्या आवाजातून तुम्ही ऐकले. खरंच एक समाजाला तुम्ही काय संदेश द्याल?
शेती हा व्यवसाय जो आहे तर त्याच्यामध्ये आपण जर नवीन पद्धती वगैरे जर अवलंबल्या की माझं जे पिकतं पिकवायचं, जे विकतं ते पिकवा पिकवलं तर त्यामधून निश्चितच एक चांगल्या प्रकारचा पैसा मिळू शकतो.
हम्म. निश्चितच बघा, चांगल्या प्रकारचा संदेश दिलेला आहे. अ, याचा तुम्ही बारकाईने विचार करा आणि येणाऱ्या काळामध्ये जर ह्यांचे विचार अ, संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत गेले तर निश्चितच शेती क्षेत्रामध्ये मोठी प्रगती होईल यात काही शंका नाही. Ajinkya Maharashtra News, मी अंकुश सवाला, थेट बुलढाणा येथून. धन्यवाद.